कोपरी गाव आणि पाच वैशिष्ट्ये. विरार शहर आणि विरार शहराच्या पूर्वेला असलेलं जीवदानी मातेचं मंदिर, या मंदिराच्या पायथ्याशी असलेलं माझं कोपरी गाव. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या कोपरी गावात असलेलं श्री सत्यनारायण मंदिर देवस्थानाला 50 वर्ष पूर्ण झाली. 50 वर्ष सुवर्ण महोत्सव या निमित्ताने आमच्या कोपरी गावामध्ये 4 दिवस यात्रा भरवण्यात येणार आहे. यात्रेची तारीख 1 एप्रिल, 2 एप्रिल, 3 एप्रिल आणि 4 एप्रिल अशी आहे. ह्या 4 दिवसात कोणकोणते कार्यक्रम होतील ह्याची पूर्वकल्पना मी आपल्याला पुढे सांगणारच आहे. मी आपल्या कोपरी गावातील ग्रामस्थ, महिला, पुरुष, मुली, मुलं ह्यांना विनंती करतो की ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावी, जेणेकरून ही व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रपरिवार ह्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना आपल्या यात्रेबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. कारण 4 दिवस यात्रा असल्याकारणाने सर्वांना चारही दिवशी येणं हे शक्य नाही. त्यामुळे माहितीनुसार आणि आपल्या सोयीनुसार येणारा भाविक आपल्या कोपरी गावाच्या यात्रेत सहभाग होईल. पहिला दिवस मंगळवार, दिनांक 1/4/2025, सकाळी 7 वाजता अभिषेक व आरती होईल व सकाळी 9 वाजता स्वच्छता मोहीम आणि रांगोळी कार्यक्रम होईल. संध्याकाळी 7 वाजता भजन संध्या कार्यक्रम होईल. दुसरा दिवस बुधवार, दिनांक 2/4/2025. ह्या दिवशी सकाळी 6 ते 7 वाजता अभिषेक व महाआरती होईल. सकाळी 9 ते 11 वाजता होम हवन होईल. दुपारी 12 वाजता पूर्णारती व आरती करण्यात येईल. तसेच दुपारी 12 वाजता बालयोगी सदानंद महाराज यांचे आगमन होईल. दुपारी 1 वाजता महाप्रसाद व भंडारा आहे. संध्याकाळी 7 वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आहे. रात्री 10 वाजता हास्य प्रबोधन संजीवन म्हात्रे प्रस्तुत मनोरंजनात्मक कार्यक्रम आहे. तिसरा दिवस गुरुवार, दिनांक 3/4/2025. ह्या दिवशी सकाळी 7 वाजता अभिषेक व आरती करण्यात येईल व संध्याकाळी 5 वाजता श्रींची पालखी सोहळा करण्यात येईल. संध्याकाळी 7 ते रात्री 1 वाजेपर्यंत भजन संध्या हा कार्यक्रम होईल. चौथा दिवस शुक्रवार, दिनांक 4/4/2025. मित्रांनो, ह्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी सामना होईल. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की आपण आपल्या सोयीनुसार आणि वेळेनुसार यात्रेस यावे.
मित्रांनो, आमच्या कोपरी गावामध्ये सत्यनारायण मंदिर व्यतिरिक्त इतरही चार मंदिरं आहेत, त्याबद्दल माहिती मी आपल्याला पुढे देत आहे. जर आपण श्री सत्यनारायण मंदिरात दर्शनासाठी येत असाल तर आपण इतर चार मंदिरातही जाऊन या. श्री सत्यनारायण मंदिराच्या समोर असलेल्या राऊत आलीमध्ये श्री खंडोबा देवांचं फार पुराणं मंदिर आहे. मित्रांनो, राऊत आलीमध्ये असलेलं खंडोबा मंदिर हे एक जागृत देवस्थान आहे. येथे बार्शी फाल्गुनला भंडारा करण्यात येतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतं हे आमच्या कोपरी गावातील तलाव. येथे गणपती देवी विसर्जन केले जातात. ह्या तलावाच्याच बाजूला मरुबाई देवीचं एक छोटंसं मंदिर आहे. मित्रांनो, हे मरुबाई देवीचं मंदिर फार जुनं मंदिर आहे. जेव्हा आपण यात्रेस याल तेव्हा या मरुबाई देवीच्या दर्शनास नक्की या. हे मरुबाई देवीचं मंदिर एका शेतामध्ये तबेल्याच्या बाजूस आहे. मित्रांनो, कोपरी गावात जेव्हा आपण प्रवेश कराल तेव्हा एक रस्ता कोपरी गावात जातो तर एक रस्ता डाव्या बाजूने वाघोबा मंदिर येथे जातो. पूर्वी इथे येण्यासाठी पायवाट होती, परंतु आता इथे पायऱ्या बांधलेल्या आहेत. मित्रांनो, मी आपणास ह्या व्हिडिओमार्फत सांगू इच्छितो की गावात असलेलं हे वाघोबा मंदिर फार जुनं आहे. मित्रांनो, आपल्याकडे जर वेळ असेल तर आपण या मंदिरास नक्की भेट द्यावी. पूर्वी गावातील महिला ह्या वटवृक्षाच्या झाडाभोवती वटपौर्णिमा साजरी करत असत, परंतु आता काल वेळ बदलला आहे. ह्या वाघोबा मंदिराच्या बाजूने एक रस्ता डोंगरावर जातो. ह्या डोंगरावर मारुती देवाचं मंदिर आहे. मित्रांनो, ह्या डोंगरावर जायला 5 मिनटं भरपूर आहेत. ह्या डोंगरावर संध्याकाळी पर्यटक भरपूर प्रमाणात असतात. ह्या डोंगरावरून संध्याकाळचा देखावा नजारा हा भारीच होता. मित्रांनो, मारुती देवाचा हा डोंगर फारसा उंच नाही, तसेच दमछाक करणाराही नाही. त्यामुळे आपण आपल्या फॅमिलीसोबत किंवा लहान मुलांसोबत अवश्य इथे या. मित्रांनो, आपणास सांगू इच्छितो की हे मंदिर फारसं जुनं नाही. संध्याकाळी सूर्याची किरणं ही मंदिरावर पडल्या असल्याकारणाने मारुती देवाचं मूर्तीचं रूप हे बघण्यासारखं होतं. मित्रांनो, मी आपणास सजेस्ट करतो, जर आपणास यायचं असेल तर इथे संध्याकाळी नक्की यावे. ह्या मंदिराच्या बाजूने एक रस्ता कड्यावर जातो, परंतु इथे रस्ता हा थोडा कठीण आहे. जर आपल्यासोबत लहान मुलं असतील तर आपण त्यांची काळजी घ्यावी.
तसेच येथून थोडं पुढे एक खोल कडा आहे, त्यामुळे आपण जरा इथे सांभाळूनच यावे. मित्रांनो, ह्या मारुती देवाच्या डोंगरावरून व्हिडिओमध्ये दिसणारा डोंगर म्हणजे आई जीवदानी देवीचा डोंगर, त्याच्या बाजूस असलेला वैष्णवी देवीचा डोंगर, त्या पायथ्याशी असलेलं गणपती मंदिर, तसेच त्याच्या थोडं पुढं श्री शनिदेवाचं मंदिर. मित्रांनो, मी आपल्याला आपले गावातील श्री सत्यनारायण मंदिर व्यतिरिक्त अजून 4 ग्राम मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी मी कोपरी गावातील ग्रामस्थ महिला, पुरुष, मुली, मुलांना विनंती करतो की ही व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून ही व्हिडिओ येणाऱ्या भाविकांस भेटेल आणि आपल्या यात्रेची शोभा वाढेल. तसेच ह्या व्हिडिओमार्फत मी आपणा सर्वांस आमंत्रित करतो की आमच्या गावातील श्री सत्यनारायण मंदिर प्रतिष्ठान कोपरी ह्या देवस्थानाला 50 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने आमच्या कोपरी गावात 4 दिवस यात्रा भरवण्यात आली आहे. तरी आपणास मी विनंती करतो की आपण येथे उपस्थिती दाखवावी आणि 50व्या सुवर्णमहोत्सवी कोपरी गावातील यात्रेची शोभा वाढवावी. धन्यवाद.